पंच्याण्णव हजार मित्रांनो तुम्हाला ही एस यू गाडी. एक लाख पासष्ट हजारात मित्रांनो स्कॉर्पिओ. बीडवरनं खास कस्टमर पुण्यामध्ये कार घेण्यासाठी
सिंगल ओनर गाडी, कडक गाडी.
अहिल्यानगरवरती कोण व्ह्युअर्स पाहत असेल
पाच लाख मध्ये खरंच भेटते तुम्हाला. पण आपल्या ऑफिसला ही गाडी तुम्हाला फायनल जाणार चार लाख पंचवीस हजार. टू नाईन्टी फायला तुम्हाला लोन पण तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी देऊ शकतो. पण तुम्हाला फायनल सांगतो, पंच्याण्णव हजार करा, गाडी घेऊन. पेट्रोल प्लस सीएनजी गाडी, सेव्हन सीटर गाडी, टू एटी फाईव्ह पूर्ण झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी देतो.
तर एक पंचेचाळीस मध्ये मित्रांनो,
झिरो डाऊन पेमेंटमध्ये देतो तुम्हाला लोन. साडेतीन लाख लोन मारत देतो तुम्हाला. ही गाडी जाणार तुम्हाला चार लाख पंचवीस हजार, तीन लाख पस्तीस हजारला फायनल.
पंचेचाळीस हजारात मित्रांनो तुम्हाला.
वीस चोवीस ॲव्हरेज भेटणार तुम्हाला शंभर टक्के, कारण मी स्वतः यूज केली ही गाडी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पिंपरी चिंचवडमधल्या डीलरकडे नाही, होलसेलरकडे आलेलो आहे मित्रांनो, ज्याचं नाव आहे जे डी रॉयल मोटर्स. मित्रांनो, जे डी रॉयल मोटर्समध्ये तुम्हाला सर्व काही डीलर रेटने मित्रांनो कार्स मिळतात, एकदम कटिंग रेटमध्ये, एकदम शॉकिंग किमती सर्व काही गाड्या मित्रांनो तुम्हाला मिळणार आहेत. आणि बराच मोठा स्टॉक सर घेऊन आलेले आहेत. आणि यावेळी मित्रांनो स्टॉकमध्ये बऱ्याच गाड्या आलेल्या आहेत. पोलो आहे, रिट्स आहे, अर्टिगा मिळणार आहे, होंडा सिटी आहे, Ford eco sport, Alto K ten, Eon वगैरे पण तुम्हाला मिळणार आहे. आतमध्ये या. तुमची आवडती मित्रांनो स्विफ्ट डिझायर डिझेलमध्ये उपलब्ध झालेली आहे, बजेट प्राइस मध्ये एकदम. सेलेरिओ आहे, स्विफ्ट आहे, सिक्स सीटर गाडी पाहिजे असेल तर ती पण तुम्हाला मिळून जाईल. एक्सेंट वगैरे आहे, ऑल्टो आहे, अमेज परत आहे, क्विड मिळून जाईल, इको वगैरे पण अवेलेबल आहे. अशा बऱ्याच गाड्या मित्रांनो आलेल्या आहेत आणि एकदम योग्य किमतीमध्ये सर्व काही तुम्हाला गाड्या मिळणार आहेत. तर आजची व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहे तुमचे आवडते लाडके जावेद सर. सर कसे आहात?
मजे में सर.
सर, दिवाळी कशी गेली?
आपल्याकडे दिवाळीची एकदम धमाका गेली गाडी. फोर्टी सेव्हन गाडी दिलेली आम्ही, एकदम रेकॉर्ड केलेली आम्ही गाडी दिवाळीमध्ये.
क्या बात आहे, एकच नंबर, एकच नंबर. आणि आजच्या व्हिडिओमध्ये काय धमाका घेऊन आलेत?
धमाका बघा, आपल्याकडे लो बजेट पण गाडी आपल्याकडे आणि टॉप मॉडेल पण गाडी आपल्याकडे. सगळ्या गाड्या पेट्रोल, सीएनजी, डिझेल सगळ्या गाड्या भेटेल आपल्याकडे आपण.
आणि जेडी रॉयल मोटर्स ज्यासाठी ओळखलं जातं, डीलर रेट मिळेल ना?
शंभर टक्के भेटेल तुम्हाला डीलर रेटला.
तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण जेडी रॉयल मोटर्सचा ॲड्रेस समजून घेऊया. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, हा आहे मित्रांनो काटे पाटील चौक. आणि या काटे पाटील चौकात तुम्ही आलात ना की तुम्हाला थोडंसं अपोजिट साईडला यायचं मित्रांनो, आणि इथेच तुम्हाला या साईडला जेडी रॉयल मोटर्स इथे पाहायला मिळणार आहे. तर हा मित्रांनो जेडी रॉयल मोटर्सचा ॲड्रेस आहे. तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. मंडळी, सर्वात पहिली गाडी आलेली आहे झेन इस्टिलो. काय दिलं सर?
हा जैन बघा, दोन हजार अकराची आहे, ऑक्टोबर महिन्याची गाडी. के सिरीज इंजन आहे. तुम्हाला वीस बावीस ॲव्हरेज भेटेल. पेट्रोल गाडी आहे, V X I, sir sorry L X I गाडी आहे ही. बघा, तुम्हाला मार्केटमध्ये गाडी भेटेल दीड लाख, एक सत्तर, एक साठ मध्ये. पण आता ही गाडी फोर्थ ओनर आहे, त्यामुळे गाडी तुम्हाला स्वस्त मध्ये गाडी देतो. तुम्हाला फायनल फायनल सांगतो, एक लाख पाच हजार करा, गाडी घेऊन जावा गाडी.
एक लाख पाच हजार मित्रांनो तुम्हाला झेन इस्टिलो मिळणार आहे. मायलेज पण भन्नाट असं तुम्हाला ही मित्रांनो हॅचबॅक गाडी देऊन जाईल मारुती सुझुकी. डिझेल पोलोची बरीच डिमांड आहे मित्रांनो, सरांनी शोधून गाडी आणलेली आहे.
टॉप एंड व्हेरियंट गाडी मित्रांनो असणार आहे. ऑल व्हील्स वगैरे सर्व काही गाडीत मिळते. काय डील आहे?
दोन हजार बाराची नोव्हेंबर महिन्याची गाडी, डिझेल गाडी, टॉप एंड मॉडेल आहे, टॉप कंडिशन मध्ये गाडी. ही जाणार तुम्हाला मार्केटमध्ये साडेतीन लाख रुपये, पण आपल्याकडे गाडी भेटणार तुम्हाला फक्त फक्त दोन लाख नव्वद हजारला गाडी.
दोन लाख नव्वद हजार डिझेलमध्ये पोलो घेऊन जा. सरांनी शोधून स्टॉकमध्ये उपलब्ध केलेली आहे व्हाईट कलरमध्ये. नेक्स्ट मंडळी गाडी आलेली आहे रिट्स.
दोन हजार अकराची ऑक्टोबर महिन्याची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी. ही पण गाडी डिझेल गाडी, व्हीडीआय गाडी. तुम्हाला गाडी ही ॲव्हरेज भेटणार तुम्हाला शंभर टक्के वीस बावीस ॲव्हरेज भेटणार तुम्हाला गाडी. आणि आतमध्ये तुम्हाला सत्तरचे साठ हजार खर्च केले ॲक्सेसरीज मध्ये, रिव्हर्स कॅमेरा, टच स्क्रीन आणि मॅगव्हील बिकल सगळे खर्च केले तुम्हाला. ही गाडी तुम्हाला जाणार आस्किंग प्राइस लावलेली दोन लाख साठ हजार रुपये, पण आम्ही देणार तुम्हाला फायनल पण सांगतो तुम्हाला शेवटची ऑफर दोन लाख अठरा हजार करा, गाडी घेऊन जावं गाडी.
दोन लाख अठरा हजारात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. रिट्स फुल्ली लोडेड गाडी आहे. ऑल व्हील्स वगैरे सर्व काही गाडी तुम्हाला मिळते. इंटिरियर वगैरे पण चेक करा, टकाटक कंडिशन मध्ये आहे. घ्यायची आणि चालवायची. Grand I ten.
हा, ही ग्रँड बघा, आता आपल्याकडे इन झाली गाडी, दोन हजार पंधराची गाडी आहे, पंधराची सप्टेंबर महिना गाडी आहे, टॉप कंडिशन मध्ये आहे. तुम्हाला डॉक्टरने यूज केली गाडी, तुम्हाला एक रुपये सुद्धा खर्च नाही गाडीला, तुम्हाला ओनली पेट्रोल गाडी आहे. ही जाणार तुम्हाला शेवटची प्राइस सांगतो मी, सांगणार नाही तुम्हाला चार लाख, पण आपल्या ऑफिसला व्हिजिट करा, ही गाडी जाणार तुम्हाला फायनल तीन लाख पंचेचाळीस हजारला गाडी.
तीन लाख पंचेचाळीस हजार मित्रांनो घेऊन जा. ग्रँड I ten उपलब्ध. आणि सर, लोन वगैरे होईल का गाडीवर?
लोन हंड्रेड पर्सेंट भेटून तुम्हाला. ही गाडी लोन होणार तुम्हाला दोन सत्तर दोन ऐंशी लोन होणार.
नेक्स्ट मंडळी गाडी आलेली आहे होंडा सिटी.
दोन हजार चौदाची गाडी आहे, डिझेल गाडी, चौदा पंधराची गाडी, सेकंड ओनर गाडी, चांगली यूज केली गाडी, आपल्याकडे आलेली गाडी. वीस बावीस तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गाडी एव्हरेज भेटणार गाडी. लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे आपल्याकडे. ही लोन होणार तुम्हाला अडीच लाख तीन लाख लोन होणार. ही तुम्हाला बघा मार्केटमध्ये साडेचार लाख भेटती गाडी, पण ती आम्ही देणार तुम्हाला फायनल चार लाख वीस हजारला गाडी डिझेल.
चार लाख वीस हजार डिझेलमध्ये होंडा सिटी उपलब्ध केलेली आहे. लोन वगैरे फॅसिलिटी पण हिच्यावरती तुम्हाला मिळणार आहे. फोर्डची मित्रांनो फोर्ड इको स्पोर्ट एकदम बेस्ट किमतीत तुम्हाला सरांनी उपलब्ध केले. काय डील आहे?
ही बघा दोन हजार तेराची गाडी, सिंगल ओनर गाडी, डिझेल गाडी. ही गाडी यूज केली ॲडव्होकेटनी गाडी. ही तुम्हाला पॉवरफुल इंजिन भेटणार गाडी, वीस बावीस ॲव्हरेज भेटणार तुम्हाला गाडी. ही जाणार तुम्हाला शेवटची प्राइस, ही मार्केट प्राइस चालू आहे चार लाख रुपये, पण आम्ही देणार तुम्हाला तीन लाख वीस हजारला.
डिझेलमध्ये सरांनी फोर्ड इको स्पोर्ट उपलब्ध केले. सिंगल ओनर एखादी वापरलेली गाडी आहे. मारुती सुझुकीमध्ये जास्त मायलेज देणारी गाडी मित्रांनो शोधत असाल, छोटी कॉम्पॅक्ट गाडी तर आलेली आहे Alto K ten, company fitted C N G सोबत मिळते.
दोन हजार अठराची गाडी, न्यू शेप मध्ये गाडी. ही गाडी petrol C N G, company fitting C N G, तीस पस्तीस ॲव्हरेज तुम्हाला शंभर टक्के भेटणार गाडी. न्यू लुक मध्ये गाडी. ही पण तुम्हाला खरं सांगतो मार्केटमध्ये तुम्हाला साडेतीन लाख तीन दहाला गाडी भेटते गाडी, पण आपल्या ऑफिसला तुम्हाला व्हिजिट केलं तर ही गाडी जाणार तुम्हाला फायनल शेवटची प्राइस देतो दोन लाख पंच्याऐंशी हजार, फक्त टू एटी फाईव्ह, पूर्ण झिरो डाऊन पेमेंट मध्ये गाडी देतो तुम्हाला ही गाडी.
कॉम्पॅक्ट साईज मध्ये अजून एक गाडी आहे मित्रांनो, ह्युंडाईची इऑन आलेली आहे एम एच बारा मध्ये.
दोन हजार अठराची गाडी, इऑन गाडी, सेकंड ओनर आहे, ओनली पेट्रोल गाडी, हे लेडीज यूज केलेली गाडी, ओरिजिनल कलर मध्ये गाडी आहे. ही जाणार तुम्हाला मार्केटमध्ये दोन लाख दोन दोन साठ दोन सत्तर, पण आपल्या ऑफिसला व्हिजिट केली तर तुम्हाला जाणार फायनल पण शेवटची आपण सांगतो दोन लाख पस्तीस करा, झिरो डाऊन पेमेंट मध्ये पण देऊ शकतो तुम्हाला ही गाडी. दोन हजार अठराची गाडी, अठरा.
दोन लाख पस्तीस हजार तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. स्टॉक मधली दुसरी इऑन.
ही दोन हजार तेरा चौदाची इवन आहे, मॅग्ना प्लस. मी सांगणार नाही तुम्हाला एक सात, एक सत्तर करा, एक साठ करा, पण मी देणार तुम्हाला फायनल प्राइस. ही गाडी करा एक लाख पंचेचाळीस करा, गाडी घेऊन जावा गाडी.
एक पंचेचाळीस मध्ये
झिरो डाऊन पेमेंट मध्ये देतो तुम्हाला लोन.
मंडळी गाडी आलेली आहे I twenty light.
अरे शेफ प्रतीक भाऊ, ही तर गाडी दिली आपण बुकिंग केलेली कस्टमर I twenty.
अरे यार, पण कितीला दिली काय?
ही बघा मार्केट, ही पण तुम्हाला दोन हजार पंधरा सोळाची गाडी आहे, साडेचार चार पंचवीस मध्ये जाते, पण आम्ही गाडी बुकिंग केलेली फक्त थ्री सेव्हन्टी फाय ला गाडी.
एकच नंबर. तर आपल्याच व्ह्युअरने मित्रांनो ही गाडी घेतलेली आहे, तर कॉंग्रॅच्युलेशन. व्हिडिओ पाहत असाल तर त्यांना ही मित्रांनो I twenty त्यांची ड्रीम कार मिळालेली आहे. बजेट आहे कमी आणि पाहिजे एसयूव्ही गाडी आलेली आहे मित्रांनो. स्कॉर्पिओ ब्लॅक घोडा आलेला आहे. काय दिलाय?
दोन हजार पाचची गाडी रिपासिंग केलेली आहे दोन हजार तीस पर्यंत. ही सीआयडी इंजिन आहे, एवढं चांगलं भेटून तुम्हाला, डिझेल गाडी आहे. तुम्ही फक्त पाचची गाडी फक्त ट्रायल मारून बघा, तुम्ही गाडी सोडणार नाही, गाडी घेणार तुम्ही. ही फायनल जाणार तुम्हाला एक लाख पासष्ट हजारला गाडी फायनल.
एक लाख पासष्ट हजारात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे एसयूव्ही गाडी. स्कॉर्पिओ ब्लॅक ब्युटी आलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या आणि लवकरात लवकर व्हिजिट करा जेडी रॉयल मोटर्स मध्ये. लो बजेटमध्ये ऑल्टो आले.
दोन हजार अकराची गाडी आहे अल्टो, ऑक्टोबर महिन्याची गाडी, पेट्रोल सीएनजी गाडी. ही पण तुम्हाला मार्केटमध्ये तुम्हाला दीड लाख एक सत्तर एक सॉरी एक दीड लाख एकतीस मध्ये गाडी भेटते, पण तुम्हाला फायनल सांगतो पंच्याण्णव हजार करा, गाडी घेऊन जावा, नाईन्टी फाय फक्त ना.
पंच्याण्णव हजारात बाईकच्या रेटमध्ये आजच्या स्टॉकमध्ये एकदम बजेट गाडी ऑल्टो, मायलेज पण भरणार चोवीस पंचवीस प्लस मिळून जाईल.
पेट्रोल सीएनजी गाडी.
भावनो स्विफ्ट आलेली आहे आणि स्टॉकमध्ये अजून स्विफ्ट आहे, तर सर्वात पहिले आपण ही पाहूया. काय डील आहे?
दोन हजार तेराची गाडी, सिंगल ओनर गाडी, कडक गाडी, फक्त ट्रायल मारून गाडी सोडणार नाही. वीस बावीस चोवीस ॲव्हरेज देणार तुम्हाला शंभर टक्के गाडी. दोन हजार तेरा सिंगल ओनर व्हीडीआय डिझेल गाडी. ही ही आम्ही लावलेली आस्किंग प्राइस तीन नव्वदला, पण ही गाडी जाणार तुम्हाला शेवटची प्राइस थ्री सिक्स्टी फायला गाडी. लोन होणार तुम्हाला दोन सत्तर दोन ऐंशी.
तीन लाख पासष्ट हजार मित्रांनो तुम्हाला डिझेलमध्ये मिळणार आहे. मायलेज वीस प्लस मिळून जाईल आणि आतले इंटेरियर वगैरे पण मित्रांनो टकाटक कंडिशन मध्ये आहे. स्विफ्ट डिझायर आलेली आहे, डिझेलमध्ये उपलब्ध केले.
डिझायर दोन हजार चौदा जस्ट आलेली गाडी आपल्याकडे सध्या. ही गाडी डिझेल गाडी आहे, दोन हजार चौदाची गाडी, झेड गाडी, टॉप एंड मॉडेल ही गाडी, सिंगल ओनर गाडी आहे. ही मार्केटमध्ये तुम्हाला चार पंच्याहत्तर साडेचार लाखला भेटती गाडी, पण तुम्हाला शॉकिंग प्राइस देतो साडेतीन लाख लोन मारत देतो तुम्हाला. ही गाडी जाणार तुम्हाला चार लाख पंचवीस हजारला गाडी.
चार लाख पंचवीस हजार top end variant Z D आहे मित्रांनो. डिझेल गाडी उपलब्ध केली आणि डिझेल गाडी आता लवकर अवेलेबल होत नाही, स्टॉकमध्ये उपलब्ध झाले. भावांनो तुमच्यासाठी घेऊन आले तर इको
दोन हजार पंधराची गाडी आहे, सिंगल ओनर, प्युअर पेट्रोल चालली गाडी आणि कस्टमरने काय मॉडिफाय केलेले सीट्स, हे फाय सीटर गाडी आहे, एसी त्याला. दोन हजार पंधराची नोव्हेंबर महिन्याची गाडी, सिंगल ओनर गाडी. ही तुम्हाला शॉकिंग प्राइस देतो गाडी. ओरिजिनल कलर, प्युअर पेट्रोल गाडी भेटत नाही मार्केटमध्ये तुम्हाला. ही जाणार तुम्हाला शेवटची प्राइस सांगतो तीन लाख पस्तीस हजारला फायनल गाडी.
तर तीन
तुम्हाला लोन पाहिजे तर तीन लाख अडीच लाख लोन मारून देतो तुम्हाला.
च्या स्टॉक मधली ही दुसरी ग्रँड आयटेन आहे.
ही दोन हजार सोळाची गाडी आहे, डिसेंबर महिन्याची गाडी, सिंगल ओनर गाडी, automatic, button start, top and top end model गाडी, पेट्रोल गाडी आहे. डॉक्टर ही पण गाडी खरं सांगतो डॉक्टरने यूज केली गाडी. सिक्युएशन किट बसवली त्याच्यामध्ये, सीएनजी साठ हजारचं किट आहे आपल्याकडे, पावती पण आहे त्याची. ही जाणार तुम्हाला चार पंचवीस मध्ये मार्केट चालली गाडी प्राइस, पण आपल्या ऑफिसला व्हिजिट केलं तुम्हाला फायनल फायनल शेवटची प्राइस सांगतो तीन लाख पंच्याऐंशी हजार करा, गाडी घेऊन जाऊ गाडी.
ऑटोमॅटिक मध्ये गाडी आहे, एकदम रिलॅक्स मध्ये गाडी चालवा. प्लस सीएनजी पण बसवलं येतं, मायलेज पण भन्नाट असं तुम्हाला ही ग्रँड आयटेन देऊन जाईल. सिक्स सीटर गाडी आलेली आहे, के यू व्ही हंड्रेड आले.
ज्या सेलमध्ये हीच गाडी जाणार आपल्याकडे चार पाच गाडी होती ते सगळं सोल्ड आउट झाली गाडी. ही आता आणलेली गाडी आपल्याकडे क्यू हंड्रेड महिंद्राची गाडी. तुम्ही ही गाडी खरंच सांगतो तुम्हाला वीस चोवीस ॲव्हरेज भेटणार तुम्हाला शंभर टक्के, कारण मी स्वतः यूज केली गाडी. दोन हजार सोळा डिसेंबर महिन्याची गाडी आहे, पण कस्टमर आता घरचे घर तीन ओनर झालेली गाडी. ही मार्केटमध्ये तुम्हाला साडेतीन लाख भेटते गाडी, पण आपल्या ऑफिसला व्हिजिट केली तर तुम्ही गाडी फायनल सांगतो तुम्हाला दोन लाख नव्वद हजारला गाडी देतो. त्याच्यामध्ये पण तुम्हाला लोन पाहिजे तर दोन साठ अडीच लाख लोन मारून देतो तुम्हाला गाडी.
तर दोन नव्वद मध्ये उपलब्ध आहे.
ती पण डिझेल गाडी, सिक्स सीटर गाडी आहे.
येस, स्विफ्ट आले.
ही दोन हजार बाराची ऑक्टोबर महिन्याची गाडी, पेट्रोल सीएनजी गाडी आहे, सिंगल ओनर गाडी. ही बघा मार्केटमध्ये तुम्हाला ही अशी क्लीन आणि ओरिजिनल कलर मध्ये गाडी भेटणार आहे. ही गाडी कमी चालली गाडी, तुम्हाला ही जाणार तुम्हाला मार्केटमध्ये साडेतीन लाख रुपये, फक्त पेट्रोल गाडी भेटती आपल्याकडे, पेट्रोल सीएनजी ती पण व्ही एक्स I गाडी. ही जाणार तुम्हाला फायनल शेवटची प्राइस सांगतो तीन लाख पंचवीस हजार करा, गाडी घेऊन जाऊ गाडी.
तीन पंचवीस मध्ये पेट्रोल प्लस सीएनजी मित्रांनो कार घेऊन जा स्विफ्ट. होंडाची मित्रांनो ब्रिओ स्टॉक मध्ये उपलब्ध झाले. काय डील सर ही?
ही दोन हजार बाराची आहे, बाराची डिसेंबर महिन्याची गाडी आहे, Honda Brio one point two engine, साठ हजारचं किट बसवलं त्याच्यामध्ये कस्टमरनी, टायर नवीन भेटणार, ओरिजिनल कलर मध्ये भेटणार आणि आतमध्ये इंटर पण चांगलं आहे तुम्हाला. पेट्रोल आणि सीएनजी मध्ये जास्त पिकअप भेटणार तुम्हाला आणि ॲव्हरेज तुम्हाला तीसचा ॲव्हरेज तीस प्लस भेटणार तुम्हाला ॲव्हरेज. ही जाणार तुम्हाला शेवटची प्राइस सांगतो, पण ऑनर तुम्हाला तीन ऑनर भेटणार, पण कंडिशनर भेटणार गाडी. ही गाडी जाणार तुम्हाला फायनल फायनल दोन लाख पाच हजार करा, गाडी घेऊन जावा.
दोन लाख पाच हजार तुम्हाला होंडाची ब्रिओ सरांनी उपलब्ध केलेली ही पण कॉम्पॅक्ट साईज मध्ये होंडाची गाडी तुम्हाला मिळते. मंडळी सेलेरिओ आलेली आहे, अजून एक जास्त मायलेज देणारी कार.
ही दोन हजार अठराची गाडी आहे, व्ही एक्स I optional गाडी आहे. ऑप्शनल मध्ये तुम्हाला एअर बॅग, एबीएस सगळे भेटते तुम्हाला फ्युचरमध्ये. ही कंपनी फिटिंग सीएनजी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. ही शेवटची प्राइस सांगतो, ही पण तुम्हाला मार्केटमध्ये चार पंचवीस लावलेली करा प्राइस, पण शेवटची प्राइस सांगतो, धमाका ऑफर सांगतो तुम्हाला थ्री सेव्हन्टी फाय करा, गाडी घेऊन जावा.
एअरबॅग वाली विथ सीएनजी मध्ये मित्रांनो सेलेरिओच्या शोधात असेल तर स्टॉक मध्ये ही गाडी उपलब्ध झालेली आहे. थाउजंड सीसी मध्ये गाडी उपलब्ध झाली क्विड.
हा दोन हजार सोळाची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे. क्विड ही वीस बावीस तुम्हाला शंभर टक्के ॲव्हरेज भेटणार. त्याच्यामध्ये तुम्हाला power steering, A C, central lock सगळं भेटतं तुम्हाला. पण ही पण तुम्हाला शॉकिंग प्राइस देतो तुम्हाला, झिरो डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला गाडी भेटते तुम्हाला. दोन लाख वीस हजार आस्किंग प्राइस लावलेली, पण आपला व्हिडिओ बघून आले तुम्ही इथं ऑफिसला व्हिजिट केले तर ही गाडी जाणार तुम्हाला वन लॅक सिक्स्टी एट थाउजंडला गाडी जाणार तुम्हाला.
एक लाख अडुसष्ट हजारात मित्रांनो तुम्हाला गाडी मिळणार आहे क्विड. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या, एकदम कडक कंडिशनमध्ये मित्रांनो गाडी आहे. दुसरी इको आहे आणि आतले इंटिरियर वगैरे एकदा पाहून घ्या, एकदम कडक कंडिशनमध्ये आहे. काय दिला सर?
हा, ही खरंच कंडिशनमध्ये ही गाडी आहे. दोन हजार अकराची नोव्हेंबर महिन्याची गाडी आहे. Petrol C N G, petrol plus C N G गाडी, सेवन सीटर गाडी आहे. कंडिशन खरं सांगतो, ट्रायलमध्ये तर गाडी सोडणार नाही गाडी. ही पण मार्केटमध्ये दोन पंचवीस दोन तीसमध्ये गाडी भेटते. आपल्या ऑफिसला व्हिजिट केले तर ही गाडी जाणार तुम्हाला फायनल दोन लाख दहा हजारला जाणार.
तर दोन लाख दहा हजारात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. इको ही पण सेवन सीटर गाडी मित्रांनो असणार आहे. तर दोन इको स्टॉकमध्ये उपलब्ध झालेले आहेत. बजेट प्राईस स्टॉकमध्ये आलेली आहे family car WagonR C N जीमध्ये आहे आणि आतले इंटिरियर वगैरे एकदम कडक कंडिशनमध्ये आहे. काय दिला सर?
ही दोन हजार पंधराची डिसेंबर महिन्याची गाडी आहे. ओरिजिनल कलरमध्ये गाडी भेटून तुम्हाला ही गाडी आणि petrol C N G company fitting C N G गाडी. ही सेकंड ओनर गाडी आहे. दोन हजार पंधरा डिसेंबर महिन्याची गाडी, सेकंड ओनर. ही जाणार तुम्हाला शेवटची प्राईस सांगतो दोन lakh sixty eight, two sixty eight करा आणि गाडी घेऊन जावा गाडी.
स्टॉकमधली मित्रांनो दुसरी वॅगनार आहे, हिची काय डील आहे सर?
हा, आपल्याकडे बघा दोन स्टॉकमध्ये आपल्याकडे आहे, सेम मॉडेलमध्ये आहे. दोन हजार चौदाची सिल्वर आहे आणि अजून गाडी चॉकलेट कलरमध्ये, ब्राऊन कलरमध्ये गाडी, दोन हजार चौदा सिंगल ओनर. दोन्ही गाडीचे प्राईस सेम आहे. <coughs> कुणाला सिल्वर पाहिजे नाही कुणाला ब्राऊन पाहिजे तर गाडी दोन्ही पण आपल्याकडे उपलब्ध आहे. Petrol C N G company fitting C N G दोन लाख सत्तावन्न हजार करा फक्त, फिफ्टी सेवन. ही मार्केटमध्ये चालली दोन पंच्याहत्तर दोन ऐंशी, पण आपल्याकडे ऑफिस विजिट केले आपल्या ऑफिसला विजिट केले तर ही गाडी जाणार तुम्हाला टू फिफ्टी सेवन. दोन्ही पण सेम रेट आहे.
ऑल्टो एट हंड्रेड आले.
हां, ही दोन हजार चौदाची गाडी आहे, second owner company fitting C N G गाडी आहे. ही तुम्हाला खरं सांगतो मार्केटमध्ये तुम्हाला दोन चाळीसमध्ये गाडी भेटती तुम्हाला. ॲव्हरेज तुम्हाला तीस पस्तीस ॲव्हरेज भेटती गाडी, पण आपल्या ऑफिसला विजिट करत गाडी तुम्हाला फायनल देतो एक लाख पंचावन्न हजार करा, वन नाईन्टी फाय करा आणि गाडी घेऊन जावा. आणि झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी देऊ शकतो तुम्हाला ही गाडी.
आजच्या स्टॉकमधली ही दुसरी अमेज गाडी आहे, मरून रेड कलरमध्ये मिळते,
हा, ही दोन हजार तेराची गाडी आहे, सेकंड ओनर डिझेल गाडी आहे. ही तुम्हाला शेवटचीच प्राईस सांगतो तुम्हाला, ही करणार नाही तुम्हाला साडेतीन करा, तीन चाळीस करा, तीन लाख दहा हजार करा, गाडी घेऊन जावा गाडी, डिझेल गाडी.
डिझेलमध्ये उपलब्ध आहे. तर पाहू शकता, डिझेलमध्ये पाहिजे तर ही घेऊ शकता आणि पेट्रोलमध्ये पाहिजे तर ब्लॅक कलरमध्ये उपलब्ध आहे.
आणि तुम्हाला लोन पाहिजे तर अडीच लाख दोन सत्तर लोन होईल तुम्हाला.
आजच्या स्टॉकमधली ही तिसरी इऑन आहे. काय डील आहे सर?
ही दोन हजार बाराची सिंगल ओनर गाडी, one point two engine, petrol गाडी, फक्त फक्त दीड लाख आम्ही आस्किंग प्राईस लावलेली गाडी, पण त्याच्यामध्ये पण तुम्हाला फायनल सांगतो एक लाख पस्तीस करा, गाडी घेऊन जावा इवन.
नेक्स्ट आहे ऑल्टो के टेन.
ही दोन हजार अकराची अल्टो के टेन आहे, व्ही एक्स आहे ती पण गाडी. दोन हजार अकरा डिसेंबर का नोव्हेंबर महिन्याची गाडी आहे, पेट्रोल सी एन जी. त्याच्यामध्ये पण तुम्हाला सिक्वेशन किट आहे गाडीला तुम्हाला. ही जाणार तुम्हाला शेवटच्यामध्ये ओनली पेट्रोलची गाडी तुम्हाला मार्केटमध्ये दीड लाख भेटते तुम्हाला गाडी, पण आपल्याकडे भेटणार, आपल्याकडे ऑफिसला व्हिजिट केलं तर ही गाडी जाणार तुम्हाला एक लाख पंचेचाळीस हजारला.
एक पंचेचाळीसमध्ये ही पण तुम्हाला सी एन जीमध्ये सरांनी उपलब्ध केले. तर दोन गाड्या आहेत, दोन्ही पण तुम्हाला सी एन जीमध्ये मित्रांनो मिळत आहेत. स्विफ्ट आहे,
ही दोन हजार दहाची गाडी आहे, डिझेल गाडी, सिंगल ओनर गाडी आहे, व्हीडीआय गाडी आहे, तीसपर्यंत पेपर चालू आहे आपल्याकडे गाडी. आम्ही कस्टमर लावलेली अडीच लाख आस्किंग प्राईस, पण ही गाडी जाणार तुम्हाला फायनल दोन लाख दहा हजारला गाडी जाणार तुम्हाला फायनल.
तर दोन लाख दहा हजार डिझेलमध्ये मित्रांनो तुम्हाला वीस प्लस मायलेज आरामात गाडीत मिळून जाईल. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी I ten आहे.
ही दोन हजार पंधरा सोळाची गाडी आहे, I ten one point two engine आहे. ही तुम्हाला ऑनर आता तीन आहे, त्यामुळे तुम्हाला ही गाडी स्वस्तमध्ये देतो तुम्हाला गाडी. ही करा फक्त फक्त दोन लाख दहा हजार करा फक्त गाडी.
टोयोटाची एकदम स्पेशियस गाडी मित्रांनो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, कोरोला गाडीला आहे.
ही दोन हजार सातची गाडी आहे. ही कोरोला गाडी पेट्रोल सी एन जी आहे. तुम्हाला फ्युचर जास्त भेटेल तुम्हाला, air bag, A B S, inbuilt music system, touch screen सगळं त्याच्यामध्ये गाडी. ही जाणार तुम्हाला दोन लाख लावलेली प्राईस, या आस्किंग प्राईस. आपण शेवटची प्राईस सांगतो एक लाख पंचावन्न हजार करा, गाडी घेऊन जावा.
एक पंचावन्नमध्ये मित्रांनो तुम्हाला ही स्पेशियस गाडी मित्रांनो मिळणार आहे. सर्व काही फीचर्स तुम्हाला गाडीत मिळतात आणि स्क्रीन टच म्युझिक सिस्टम, आतले इंटिरियर वगैरे पण एकदा पाहून घ्या. लो बजेटमध्ये मित्रांनो चांगले फीचर्सवाली गाडी पाहिजे असेल तर हिच्याकडे जाऊ शकता. आजच्या स्टॉकमधली एकदम बजेट गाडी आलेली आहे मित्रांनो, नॅनो आली आहे.
दोन हजार अकराची गाडी आहे, ऑक्टोबर का नोव्हेंबर महिन्याची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे, ए सी गाडी. तुम्हाला ही जाणार तुम्हाला मार्केटमध्ये ही पण तुम्हाला सत्तर पासष्ट म्हणते गाडी तुम्हाला, पण आम्ही घेणार नाही तेवढा. मी फक्त आम्हाला पंचेचाळीस हजार द्या आणि गाडी घेऊन जावा, ओनली पेट्रोल.
फक्त आणि फक्त पंचेचाळीस हजारात मित्रांनो तुम्हाला अंडर पन्नास हजारात ही गाडी मित्रांनो फोर व्हीलर सरांनी उपलब्ध केलेली आहे. पाहून घ्या एकदा, चार चार माणसं आरामात फिरू शकता. ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, सँट्रो आली.
सेंट्रो दोन हजार दहाची गाडी आहे. दोन हजार दहाची गाडी रिपासिंग केलेली, उनतीस तीस पर्यंत पेपर चालू आहे गाडी, पेट्रोल सी एन जी तुम्हाला भेटते आजमध्ये. Reverse camera, touch screen, power steering, A C, central lock. C N G वरती देणार तुम्हाला पंचवीस सत्तावीस वर देणार, पेट्रोलवरती पंधरा सोळा. ही जाणार तुम्हाला शेवटची प्राइस सांगतो. आता ऑनर झाले चार, चार ऑनर झालेले, पण तुम्हाला ही महाग देणार नाही तुम्हाला एक तीस एक पंचवीस मध्ये, पण ही गाडी देणार तुम्हाला शेवटची नाईन्टी फाय करा, गाडी घेऊन जावा पंचावन्न हजार.
पंच्याण्णव हजारात मित्रांनो अजून एक अंडर वन लॅक सरांनी बजेट प्राइस मध्ये ही ब्लॅक ब्युटी उपलब्ध केलेली आहे. सँट्रो कडक कंडिशन मध्ये गाडी आहे, स्क्रीन टच म्युझिक सिस्टम पण बसवलं. I ten maroon red colour मध्ये
हा, ही दोन हजार अकराची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी, स्पोर्ट्स मॉडेल ही गाडी. ही जास्त मग तुम्हाला बघा दहाची गाडी भेटती तुम्हाला एक तीस एक पस्तीस, पण तुम्हाला तेच भावमध्ये अकराची गाडी देतो तुम्हाला. अकराची न्यू लुक मध्ये येते गाडी, वन पॉईंट टू इंजिन गाडी. ही जाणार तुम्हाला शेवटची प्राइस सांगतो मी, सांगणार नाही तुम्हाला एक साठ एक सत्तर करा, एक लाख पस्तीस हजार करा, गाडी घेऊन जावा गाडी, कडक गाडी ती पण.
एक पस्तीस मध्ये एकदम कडक कंडिशन मध्ये I ten सरांनी उपलब्ध केलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. एम एच चौदा मध्ये असणार आहे. डिझेल मध्ये कॉम्पॅक्ट सिडान कार आलेली आहे एक्सेंट.
दोन हजार सोळाची गाडी, सेकंड ओनर गाडी, डिझेल गाडी आहे. वीस बावीसशे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट भेटणार गाडी. कोणाला डिझेल पाहिजे तर ही गाडी घेऊन टाका, लो बजेटमध्ये गाडी तुम्हाला. ही तुम्हाला महाग देणार नाही गाडी, चार लाख करा, साडेतीन करा. ही तुम्हाला शेवटची प्राईस सांगतो, ही करा तुम्ही फायनल फायनल दोन लाख पंचावन्न हजार करा, ना two ninety five two ninety फायला तुम्हाला लोन पण तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी देऊ शकतो तुम्हाला.
अजून एक ब्लॅक ब्युटी आलेली आहे, होंडा अमेज आले.
होंडा एम एच दोन हजार तेराची गाडी आहे, नोव्हेंबर महिन्याची गाडी, सेकंड ओनर आहे, ओरिजिनल कलरमध्ये तुम्हाला भेटणार गाडी. ही यूज केली लेडीजनी यूज केली गाडी.
तुम्हाला फायनल साडेतीनमध्ये सांगणार नाही तुम्हाला, ही शेवटचीच प्राईस सांगतो तुम्हाला, दोन लाख पंच्याहत्तर करा आणि गाडी घेऊन जावा. हे तुम्हाला लोन पाहिजे तुम्हाला अडीच लाख दोन साठ आरामशीर करून देतो तुम्हाला लोन, ओनली पेट्रोल गाडीशी.
Honda city.
ही दोन हजार पंधराची गाडी आहे, second owner, top model, top कंडिशनमध्ये. आणि ही प्रतिभावी गाडी तुम्हाला दुसऱ्या काउंटरमध्ये साडेपाच लाख पाच लाखमध्ये खरंच भेटते तुम्हाला, पण आपल्या ऑफिसला ही गाडी तुम्हाला फायनल जाणार चार लाख पंचवीस हजार फक्त तुम्हाला.
चार लाख पंचवीस हजार मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे आणि पेट्रोलमध्ये मित्रांनो ही गाडी असणार आहे. होंडा सिटी आजच्या स्टॉकमधली दुसरी गाडी. शेवरलेटची बीट आले.
शॉर्लेट बीट बघा, दोन हजार चौदाची गाडी आहे, नोव्हेंबर महिन्याची गाडी, फक्त चाळीस हजार चालली गाडी, चाळीस हजार चालली गाडी. तुम्हाला शोरूम पाहिजे, हिस्ट्री पाहिजे ते पण आपल्याकडे उपलब्ध आहे. ओरिजिनल कलरमध्ये गाडी, फक्त इंटर बघा तुम्ही आणि फक्त ट्रायल मारून पण बघा तुम्ही गाडी. ही जास्त गाडी मार्केटमध्ये तुम्हाला भेटणार नाही, कमी चालली गाडी तुम्हाला. ही शेवटचीच प्राईस सांगतो तुम्हाला, एक लाख पंच्याहत्तर आस्किंग प्राईस लावलेली गाडी ही जाणार तुम्हाला एक लाख चाळीस हजारला. ती पण तुम्हाला लोन पाहिजे तर एक लाख वीस एकतीस लोन मारून देतो, फक्त दहा हजार भरा तुम्ही.
तर एक लाख चाळीस हजार मित्रांनो तुम्हाला ही शेवरलेटची बीट सरांनी उपलब्ध केलेली आहे. पेट्रोलमध्ये मित्रांनो गाडी असणार आहे, हॅचबॅक गाडी तुम्हाला मिळेल. स्टॉकमध्ये आहे ना दोन ऑल्टो गाड्या अजून उपलब्ध झालेल्या आहेत. तर सर्वात पहिले आपण ही पाहूया. काय डील आहे सर?
दोन हजार तेराची गाडी, single owner, company fitting C N G. ही अल्टो तुम्हाला जास्त मार्केटमध्ये कंपनी फिटिंग सी एन जी भेटणार नाही गाडी, आपल्याकडे आहे. आपल्याकडे दोन हजार तेराची single owner, petrol C N G company fitting. ही तुम्हाला जास्त सांगणार नाही तुम्हाला, एक पंच्याहत्तर करा, एक साठ करा. ही तुम्हाला शेवटची प्राईस सांगतो, वन फिफ्टी सेवन करा, गाडी घेऊन जावा. त्याच्यामध्ये पण तुम्हाला लोन दीड लाख एक चाळीस करून देतो तुम्हाला लोन.
तर एक लाख सत्तावन्न हजार मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. कंपनी फिटेड सी एन जी सोबत मायलेजचं काय टेन्शन नाही. अजून एक मित्रांनो ऑल्टो उपलब्ध झाले, ही जी काय डील आहे सर?
ही दोन हजार नऊ दहाची गाडी आहे, रिपासिंग केलेली, एकोणतीस तीसपर्यंत गाडी पेपर क्लिअर केलेली आहे आपण गाडी. ह्याच्यामध्ये खर्च केले कस्टमरने, पॉवर विंडो बसवले त्याच्यामध्ये, power steering, A C, central lock, only petrol गाडी. ही मार्केटमध्ये तुम्हाला एक पंचवीस एकतीसमध्ये गाडी भेटती, पण आपल्याकडे आता फोर फोर्थ ओनर झालेली गाडी. तुम्हाला शेवटची प्राईस सांगतो मी, सांगणार नाही तुम्हाला एक दहा करा एक पाच करा, फक्त पंचावन्न हजार करा गाडी, नाईन्टी फाय करा, गाडी घेऊन जावा गाडी.
तर अजून एक मित्रांनो अंडर वन लॅक सरांनी गाडी उपलब्ध केली आहे, एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी आहे. बीडवरनं खास कस्टमर पुण्यामध्ये कार घेण्यासाठी आलेला आहे. तर त्यांनी मित्रांनो ही वेंटो गाडी इथून घेतलेली आहे. तर माझ्यासोबत मित्रांनो आता आहेत सूरज सर. सर, सर्वात पहिले तर मला सांगा की तुम्हाला जेडी रॉयल मोटर्स बद्दल कसं काय समजलं?
हेच ऑनलाईन यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला होता आणि एक मित्रांनी लिंक शेअर केली की आणि गाडी घ्यायचीच होती तशी पण.
ओके. हम्म,
तर मग अं, यांचा व्हिडिओ बघितला बघितला नंतर आलो आणि बुक केली.
ओके.
व्हिडिओमध्ये बघितली होती तीच बुक केली.
आणि सरांनी तुम्हाला किंमत वगैरे जी दिली ती एकदम योग्य आहे काय?
हो.
आणि व्यवहार वगैरे कसं काय झालं एकदम?
एकदम मस्तपैकी मान सन्मान करतात ते आल्यानंतर, तसं काही नाही.
नक्कीच. आणि तुम्ही पुढे पण दुसऱ्यांना रेकमेंड कराल की जेडी रॉयल मोटर्स मध्ये कार घेतली पाहिजे?
हो हो शंभर टक्के. या तुमच्याबरोबर व्यवस्थित बोलतात, मॅनेज करतात, हँडल करतात.
नक्कीच. तर मित्रांनो पाहू शकता बीडवरनं सूरज सर खास इकडे आलेले आहेत कार घेण्यासाठी. जर तुम्हाला पण तुमची ड्रीम कार घ्यायची असेल मित्रांनो, कुठे व्हिजिट करायचं तुम्हाला? जेडी रॉयल मोटर्समध्ये. तर सर कॉंग्रॅच्युलेशन.
आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही तिसरी इको गाडी असणार आहे, व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळते. काय डील आहे सर ही?
ही दोन हजार अठराची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी, petrol C N G seven seater गाडी, व्हाईट कलरमध्ये गाडी भेटणार तुम्हाला. ही जाणार तुम्हाला साडेचार लाख आस्किंग प्राईस लावलेली गाडी, पण शेवटची प्राईस सांगतो तुम्हाला तीन लाख पंचावन्न हजारला करतो गाडी फायनल. थ्री नाईन्टी फाय करा, गाडी घेऊन जावा. आणि फक्त तुम्हाला पन्नास हजार भरायचे तुम्हाला, बाकी लोन मारून देतो तुम्हाला.
सेवन सीटर गाडी अर्टिगा उपलब्ध झालेली आहे, सी एन जीमध्ये असणार आहे, व्हाईट कलर.
हा दोन हजार चौदाची डिसेंबर महिन्याची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी, व्हाईट कलरमध्ये गाडी तुम्हाला. ही बघा शेवटची प्राईस सांगतो सहा पंचवीस आस्किंग प्राईस लावलेली गाडी आम्ही, पण ही जाणार तुम्हाला पाच लाख पासष्ट हजार करा आणि गाडी घेऊन जावा. सेवन सीटर गाडी.
सर लोन किती होईल गाडीवर?
लोन तुम्हाला चार लाख पाच लाख लोन होईल त्याच्यामध्ये.
तर company fitted C N G सोबत सेवन सीटर गाडी अर्टिगा मायलेज भन्नाट देऊन जाईल. पाहू शकता, व्हिडिओच्या मार्फत चेक करा. अमरावतीकरांसाठी खास डील आलेली आहे. स्विफ्ट डिझायर तुमची आवडती गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झाली. काय डील आहे सर?
ही दोन हजार आठ नऊची गाडी आहे, रिपासिंग केलेली सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत. ही पण तुम्हाला शॉकिंग प्राईस गाडी भेटणार तुम्हाला. I ten Alto भेटती दीड लाखमध्ये गाडी, पण ही गाडी जाणार तुम्हाला एक लाख पस्तीस हजारला फायनल.
एक पस्तीसमध्ये मित्रांनो स्विफ्ट डिझायर तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी पाहून घ्या एकदा, कडक कंडिशनमध्ये आहे. अमरावतीकर कोण व्ह्युअर पाहत असेल लवकरात लवकर या गाडी घरी घेऊन जा. रिओ स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. कॉम्पॅक्ट एस यू गाडी म्हटलं तरी चालू शकतं. काय डील आहे सर?
ही दोन हजार अकरा बाराची गाडी, अकरा डिसेंबर महिन्याची गाडी आहे, बाराशे झाली गाडी, सिंगल ओनर गाडी. चांगली गाडी तुम्हाला, कम्पेअर्ड गाडी चांगली, कोणाला शिकायला पाहिजे तर ही गाडी घेऊन टाका. ही गाडी एक पंचवीसमध्ये आस्किंग लावलेली गाडी तुम्हाला फायनल देणार पंचावन्न हजारला, नाईन्टी फाय करा, गाडी घेऊन जावा.
पंच्याण्णव हजार मित्रांनो तुम्हाला ही एस यू गाडी मिळणार आहे कडक कंडिशनमध्ये. व्हिडिओच्या मार्फत एकदा पाहून घ्या. ऑलोवेज लावलेत, आतलं इंटिरियर वगैरे पण एकदम कडक कंडिशनमध्ये मित्रांनो आहे. घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी मित्रांनो असणार आहे. पेट्रोलमध्ये सरांनी गाडी उपलब्ध केलेली आहे, प्रीमियम गाडी रिओ. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी अर्टिगा आहे मित्रांनो, पेट्रोल सी एन जीमध्ये मिळते.
ही दोन हजार चौदाची सप्टेंबर महिन्याची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी, seven seater petrol C N G, company fitting C N G. आम्ही आस्किंग प्राईस लावलेली सहा लाख रुपये, पण आम्ही कस्टमरसाठी तुम्हाला यूट्यूब बघून आले तर आपल्याकडे ऑफिस व्हिजिट केले तर ही जाणार तुम्हाला पाच लाख पंचेचाळीस हजारला फायनल.
आजच्या स्टॉकमधली ही तिसरी I ten आलेली आहे ग्रे कलरमध्ये.
ही दोन हजार दहाची आहे, सेकंड ओनर आहे, पेट्रोल सी एन जी गाडी. आपण आता जस्ट पेपर क्लिअर केलेले आहे दोन हजार तीस पर्यंत. ही जाणार तुम्हाला शेवटची प्राइस सांगतो एक लाख पस्तीस करा आणि गाडी घेऊन जावा.
एक पस्तीस मध्ये पुढे पाच वर्ष आरामात गाडी पण वापरू शकता. ही पण एकदम चांगल्या कंडिशन मध्ये मित्रांनो I ten उपलब्ध झालेली आहे. स्टॉक मधली ही दुसरी सेलेरिओ आहे मरून रेड कलर मध्ये.
हा ही गाडी तुम्हाला शॉकिंग प्राइस देतो गाडी तुम्हाला. ही दोन हजार पंधराची कंपनी फिटिंग सी एन जी गाडी आहे. आता ऑनर तीन आहे त्यामुळे तुम्हाला गाडी स्वस्तमध्ये गाडी भेटेल. ऑनर तीन आहे पण गाडीचे इंजन मजबूत आहे, सस्पेन्शन, पिकअप आणि इंजन. फक्त तुम्ही या ट्रायल मारा गाडी. ही जाणार तुम्हाला आम्ही आस्किंग प्राइस लावली दोन लाख पंच्याऐंशी हजार, पण आपल्याकडे ऑफिसला व्हिजिट केली तर ही गाडी जाणार तुम्हाला दोन लाख चाळीस हजारला गाडी फायनल.
दोन चाळीस मध्ये सेलेरिओ मिळते.
ती पण कंप्लीट
अहिल्यानगरवरचे कोण व्ह्युअर्स पाहत असेल तर तुमच्यासाठी गाडी आलेली आहे लो बजेटमध्ये. काय दिलं सर?
दोन हजार दहाची गाडी आहे, रिपासिंग केलेली आहे तीस पर्यंत. ही पण बघा तुम्हाला लो बड लो बजेटमध्ये आपल्याकडे गाडी आलेली आहे गाडी. आम्ही आस्किंग प्राइस लावलेली आहे पंच्याऐंशी हजार मध्ये, पण ही गाडी जाणार तुम्हाला शेवटची प्राइस सिक्स्टी टू करा फक्त. सिक्स्टी टू मध्ये तुम्हाला गाडी भेटणार गाडी तुम्हाला.
बासष्ट हजारात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. अजून काय पाहिजे? कडक कंडिशन मध्ये मित्रांनो ही शेवरलेटची स्पार्क मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. बजेट कमी आहे मित्रांनो, हिच्याकडे डेफिनेटली तुम्ही जाऊ शकता. आपल्या व्हिडिओला रिस्पॉन्स वगैरे कसा येतो व्ह्युअरचा?
दोन हजार वीसची जीप कंपास उपलब्ध झालेली आहे. ब्ल्यू कलरमध्ये गाडी असणार आहे, ऑटोमॅटिक गाडी आहे, पेट्रोलमध्ये आहे. गाडी चाललेली आहे सव्वीस हजार किलोमीटर, सिंगल ओनर गाडी असणार आहे आणि गाडीची आस्किंग प्राईस आहे दहा लाख पन्नास हजार रुपये, जे की निगोशिएबल आहे. सेवन सीटर गाडी उपलब्ध झालेली आहे स्टॉकमध्ये. दोन हजार सतराची शेवरलेटची एन्जॉय आहे, डिझेलमध्ये गाडी असणार आहे आणि गाडीची आस्किंग प्राईस आहे तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये.
रिस्पॉन्स खरं सांगतो प्रतीक भाऊ, आपल्याकडे लय रिस्पॉन्स येतात आपल्याकडे, चोवीस तास कॉल येतात आपल्याकडे. आणि फक्त आपलं तुम्ही वेळेस तुम्ही सांगा जरा, नऊ सकाळी नऊ वाजता आणि रात्री दहा वाजता आपण कॉलमध्ये आपण बोलू शकतो.
हम्म.
दहा वाजता पण फक्त तुम्ही मेसेज करा आपल्याला, गाडीचा नंबर मेसेज करा, कोणाला फोटो पाहिजे तर फोटो पाठवू आपण. आणि काय रात्रीमध्ये बोलू शकत नाही मी, तुम्हाला लोन पाहिजे तर लोन पण करू. आणि अजून तुम्हाला खरं सांगतो, क्रेडिट कार्ड असेल तर क्रेडिट कार्ड पण आपल्याकडे अवेलेबल आहे. क्रेडिट कार्ड फक्त तुम्ही स्वाईप करू शकता आपल्याकडे, त्याचे चार्जेस पण लागणार नाही.
एक
क्रेडिट कार्ड पण उपलब्ध आहे, कॅश पेमेंट पण असेल तर कॅश करा.
नक्कीच. तर व्ह्युअर्सला एक विनंती आहे, फक्त सकाळी नऊ ते रात्री दहाच्या दरम्यान तुम्ही कॉल करा, कॉल पिकअप केला जाईल. दहाच्या नंतर जर तुम्ही करत असाल तर मित्रांनो व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला जी कुठली रिक्वायरमेंट आहे सांगा, सर डेफिनेटली तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी कॉल करतील.
प्रतीक भाऊ, आपल्याकडे सीव्ही लागलं कस्टमर लवकर गाडी पाहिजे तर, लोन पाहिजे तर त्यांच्याकडे काय रिक्वायरमेंट असेल, आपल्याकडे डॉक्युमेंट क्लिअर आहे.
हम्म.
आपल्याकडे ड- तुमचं डॉक्युमेंट क्लिअर असेल तर, सिव्हिल चांगलं असेल तर तुम्हाला फक्त चार तासांनी तुम्हाला गाडी देऊ शकतो आपण.
एकच नंबर.
फक्त क्लिअर पेपर पाहिजे आपल्याला.
तर मंडळी तुम्ही जेडी रॉयल मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम कडक कंडिशनमध्ये सर्व काही गाड्या उपलब्ध झालेल्या आहेत. एक चाळीस ते पन्नास गाड्यांचा भला मोठा स्टॉक सर एकदम लो बजेटमध्ये डीलर रेटमध्ये घेऊन आलेले आहेत. तर नक्की मित्रांनो एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. तर सर जाता जाता परत एकदा ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
लोकेशन बघा, पुणे Pimpri-Chinchwad, Pimple Saudagar, स्वराज गार्डनच्या ऑपोजिट साईडला काटे पाटील चौकच्या समोर तुम्हाला जेडी रॉयल मोटर दिसेल. आणि आपलं दोन ब्रँच आहे, एक पिंपळे सौदागरला आहे आणि वाकडला साईडला आहे. वाकड साईडला तुम्हाला शिर शिरगे वस्ती पण गाडी तुम्हाला गाडी भेटणार.
तर मित्रांनो सर्वात पहिले आपण जेडी रॉयल मोटर्सचा ॲड्रेस समजून घेऊया. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता हा आहे मित्रांनो काटे पाटील चौक आणि या काटे पाटील चौकात तुम्ही आलात ना की तुम्हाला थोडंसं अपोजिट साईडला यायचं मित्रांनो आणि इथेच तुम्हाला या साईडला जेडी रॉयल मोटर्स इथे पाहायला मिळणार आहे. तर हा मित्रांनो जेडी रॉयल मोटर्सचा ॲड्रेस आहे. तर मित्रांनो यांचे दोन्ही ब्रँचचे जे ॲड्रेस आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ते पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. मंडळी मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.